मॅडम, आपलं स्वागत, नमस्कार.
नमस्कार.
मॅडम, आपल्याला केळी पिकाबाबत पहिला जो प्रश्न आहे, तर केळीच्या लागवडीसाठी जमीन कशी असावी, जमिनीची निवड कशी करावी, याबाबत आपण काय सांगाल?
नमस्कार शेतकरी बंधूंनो, जून महिना सुरुवात झालेली आहे. केळी आपण आता जळगाव जिल्ह्यात तर केळी आता वर्षभर केळी लावली जाते, तरी पण जून आणि जुलैमध्ये जी आपण मृगबाग केळी म्हणतो ती 70 ते 80% ही केळी मृगबागमध्ये लावलेली जाते. तर केळी लागवडीसाठी आपल्याला जमीन आपली मध्यम ते भारी असायला पाहिजे. भरपूर त्याच्यामध्ये सेंद्रिय पदार्थ असलेले पाहिजेत. पाण्याचा निचरा, पाणी साठवून राहायला नको पाहिजे. पाण्याचा चांगला निचरा होणारी जमीन पाहिजे. आणि जमिनीचा सामू 6.5 ते 8 ह्या दरम्यान पाहिजे. शेतकरी बंधूंनो, एक लक्षात घ्या की हलक्या जमिनीत आणि क्षारयुक्त चोपण जमिनीत केळीची लागवड करू नये.
म्हणजे मॅडम, आपण जसं म्हणतात की सामू देखील जमिनीचा तितकाच महत्त्वाचा आहे आणि तो आपण म्हटला जसं तो 6.5 ते 8च्या दरम्यान असायला हवा.
8च्या दरम्यान असायला हवा.
सेंद्रिय पदार्थ देखील त्यामध्ये चांगले असले पाहिजे असं आपण म्हटलं.
हां, सेंद्रिय पदार्थ भरपूर असायला पाहिजेत. कारण आज पाहता जळगाव जिल्ह्यातील जमिनीचा जो ऑर्गॅनिक कार्बन म्हणतो आपण, जो महत्त्वाचा भाग आहे तो खूपच कमी झालेला आहे. म्हणून हा आपण ऑर्गॅनिक कार्बन हा जमिनीचा आपण टिकवून ठेवायला पाहिजे, जो जमिनीच्या सुपीकतेसाठी खूप महत्त्वाचा आहे. तर जमिनीमध्ये भरपूर सेंद्रिय पदार्थ असले पाहिजेत, ती जमीन आपण केळीसाठी निवडावी.
हा, म्हणजे मॅडम, आपण जे म्हटलात की सेंद्रिय कर्ब महत्त्वाचा घटक आहे, तर नेमकं जमिनीची सुपीकता टिकवण्यासाठी नेमकं असं काय केलं पाहिजे?
तर जमिनीची सुपीकता टिकवून ठेवण्यासाठी आपल्याला केळीच्या लागवडीच्या अवस्थेनुसार आणि आपल्या जमिनीच्या प्रकारानुसार आपलं जी माती आहे त्याचं पृथक्करण करून आपल्या मातीमध्ये काय अवेलेबल आहे आणि किती कमतरता आहे आणि त्यानुसार आपण खतांचं व्यवस्थापन केलं तर ते जास्त चांगलं ठरेल. तर मग याच्यामध्ये आपल्याला काय करायला पाहिजे की सेंद्रिय खतं, जीवाणू खतं आणि रासायनिक खतं यांच्या एकात्मिक पद्धतीने संतुलित जर वापर केला आपण तर आपल्याला जमिनीची सुपीकता टिकवून ठेवण्यासाठी आपल्याला मदत होते.
आणि नेमकं रासायनिकच वापरले पाहिजे का यामध्ये जैविक खतं नंतर हिरवळीचे खतं, तर याबाबत काय सांगाल आपण?
हां, मी ते सांगितले. आता जसं सेंद्रिय खतं म्हटलं आपल्याला, तर सेंद्रिय खतामध्ये आपल्याला येतो शेणखत येतं पहिल्यांदा, नंतर गांडूळ खत येतं, नंतर आपल्या जे केळीच्या बागा असतात त्याच्या जे उरलेला भाग असतो, घड काढल्यानंतर केळीच्या खांब, पत्ती, पिलं, फक्त एक लक्ष पिकांचे अवशेष याचं कंपोस्ट किंवा आपलं ग्रीन मॅन्युरिंग हे सुद्धा जीवाणू खते ही सगळी वापरायला पाहिजेत आपल्याला.
म्हणजे पिकाचे अवशेष, मॅडम, या आम्ही असं बघितलं की आपण जे हिरवळीचे खतं म्हणतो तर यामध्ये सण आणि ध्यानचा याचा मोठ्या प्रमाणात शेतकरी वापर करतात आणि विशेष करून ज्यावेळेस उन्हाळ्यामध्ये सावलीच्या दृष्टीने देखील या टिश्यू कल्चरचे ज्यावेळेस रोपं लावतात तर त्यावेळेस पश्चिमेला ह्या हिरवळीचे खतांचे ध्यानचा किंवा सण याचा वापर केला जातो आणि योग्य वेळेस ते जमिनीत गाडले जातात, त्यामुळे सुपीकता वाढवण्यासाठी आपल्याला मदत होते. याचबरोबर आपण जे म्हटलात की सेंद्रिय खते वापरली पाहिजेत, मग अशी कोणती सेंद्रिय खते वापरली पाहिजेत?
सेंद्रिय खतामध्ये आता आपल्याला शेणखत, गांडूळ खत, केळीचे कंपोस्ट मी सांगितले, परत आपल्याला जीवाणू खते आणि हिरवळीचे खते हे आपल्याला वापरायला पाहिजे. शेणखत आमच्या केळी संशोधन केंद्राच्या शिफारशीनुसार 10 किलो प्रति झाड हे वापरायला पाहिजे. जर शेणखताची उपलब्धता नसेल तर मग आपण गांडूळ खताकडे जाऊ शकतो. तर गांडूळ खत किती वापरायला पाहिजे? 5 किलो प्रति झाड. पण गांडूळ खत कसं असायला पाहिजे की ते आपण आपल्या शेतावर तयार केलेलं असायला पाहिजे, स्वतः तयार केलेलं पाहिजे, तरच ते तुम्हाला आर्थिकदृष्ट्या ते फायदेशीर ठरेल.
म्हणजे शेतकऱ्यांनी स्वतः तयार केलेलं,
नंतर आपला निंबोळी पेंटसुद्धा आपण वापरायला पाहिजे. निंबोळी पेंट त्या झाडाच्या अवस्थेनुसार अर्धा किलो ते 1 किलो ही वापरावी लागते. तर निंबोळी पेंट शक्यतो हिवाळ्यात वापरायची, जेणेकरून ती जी कुजताना त्याचं जे हीट आहे ती हीट निर्माण होते. आणि त्याच्या निंबोळी पेंटचा अजून एक फायदा आहे की जे सूत्रकृमी असतात त्यांच्यासुद्धा बंदोबस्त होतो, किडींचं देखील व्यवस्थापन होऊ शकतं.
म्हणजे किडींचं देखील आपलं व्यवस्थापन होऊ शकतं. कारण सध्या काही भागांमध्ये जळगाव जिल्ह्याच्या विशेष करून रावेर, यावल यामध्ये सूत्रकृमीचा देखील प्रादुर्भाव आढळून आलेला आहे, तर नक्कीच निंबोळी पेंटचा आपल्याला देखील वापर होईल.
पेंट आपण
जसं मॅडम आपण बोलला की हे शेतकऱ्यांनी स्वतः करावं, पण मला माहिती आहे की प्रत्येक शेतकऱ्याला हे शक्य नाही आणि म्हणूनच की काय Nirmal Seeds प्रायव्हेट लिमिटेडचे यांचे नक्कीच फार चांगले प्रकारचे उत्पादन आज बाजारात उपलब्ध आहे. तर याबाबत श्री किशोर पाटोळे साहेब, वनस्पती रोगशास्त्रज्ञ, Nirmal Seeds प्रायव्हेट लिमिटेड, मी यांना विचारतो की नेमके असे कुठल्या आपल्या कंपनीचे उत्पादनं सेंद्रिय आहेत की जे वापरले पाहिजे.
आता मॅडमांनी जे सांगितलं की सेंद्रिय खतं, जीवाणू खतं, सूत्रकृमीनाशकसाठी निंबोळी पेंड, हे झालं सेंद्रियमधलं. पण तसंच निर्मल सीड्सकडे यासाठी जीवाणू खतं पण आहेत रेडीमेड, जे आज शेतकरी तुम्ही यूज करू शकता. तसंच सूत्रकृमीनाशक पण आहेत. तर जीवाणू खतामध्ये निर्मल सीड्सकडे आहे बायोपोनिक, ज्यामध्ये नत्र स्थिरीकरण करणारे जीवाणू, स्फुरद विरघळणारे जीवाणू आणि पोटॅश म्हणजे पालाश उपलब्ध करून देणारे जीवाणू, हे एकत्रितरित्या मिश्रण असणारं एक जैविक उत्पादन आहे.
म्हणजे हे एकत्रित मिश्रण उपलब्ध आहे.
याचा वापर कसा करायचा आहे तर फक्त 500 मिली प्रति हजारी खोड, म्हणजे 200 लिटर पाण्यामध्ये 500 मिली बायोपोनिक मिक्स करायचं आणि ते ड्रीपद्वारे 1000 खोडांसाठी सोडून द्यायचं.
आणि हे जे बायोपोनिक आहे हे सगळीकडे आपलं उपलब्ध आहे?
सर्व ठिकाणी हे बायोपोनिक आपलं उपलब्ध आहे. तर 500 मिली प्रति हजारी खोड याप्रमाणे बायोपोनिकचा वापर शेतकऱ्यांनी जीवाणू खताचा वापर हा केलाच पाहिजे, जेणेकरून तुमच्या जमिनीतील हवेतील नत्र आहे ते स्थिरीकरण करून पिकास उपलब्ध होईल. जमिनीत पडलेला जो फॉस्फरस आहे तो अवेलेबल करून देण्यामध्ये त्याचा उपयोग होईल. आणि जमिनीतील पालाश आपण जर मातीचं परीक्षण केलं असेल तर आपल्या मातीमध्ये मोठ्या प्रमाणात पोटॅश आहे.
म्हणजे पोटॅश भरपूर आहे पालाश, पण तो उपलब्ध नाही.
पण तो उपलब्ध करून देण्यासाठी बायोपोनिकचा वापर शेतकऱ्यांनी केळी पिकामध्ये जरूर करावा.
यामध्ये आपल्याला आपलं जे खास करून शेतकऱ्यांची मागणी आहे मायकोरायझा, रायझोक्टेना याचा देखील काही उपयोग होईल का?
रायझामिका.
रायझामिका.
हां, तर रायझामिका हे म्हणजे केळी पीक लागवडीनंतर तुम्ही पहिल्याच आठवड्यामध्ये केळी पिकाची लागवड केली रोपांची की पहिल्याच आठवड्यामध्ये याचा 200 ग्रॅम प्रति हजारी खोड इतक्या प्रमाणामध्ये त्याचं ॲप्लिकेशन करायचं. हे मायकोरायझावर आधारित एक जैविक खत आहे. तर याच्यामुळे काय होणार आहे की जे रायझामिकामध्ये मायकोरायझा आहे हे जे मुळांच्या कार्यक्षेत्र आहे जे केळीचं ते अनेक पटीने वाढवणार आहे. ज्या ठिकाणी मुळे पोचू शकणार नाही त्या ठिकाणी असणारं जे काही बेसल डोसमधून खताद्वारे दिलेले जे अन्नद्रव्य आहे ते अन्नद्रव्य मुळापर्यंत आणून देण्याचं काम हे मायकोरायझाचे तंतू करतात आणि झाडांची वाढ ही चांगल्या पद्धतीने होते.
म्हणजे उपलब्धता वाढते.
वाढवते. फॉस्फरसची स्पेशली फॉस्फरस या स्फुरद या अन्नद्रव्याची उपलब्धता रायझामिका हे चांगल्या पद्धतीने वाढवून पिकाची वाढ ही देखील चांगली होते.
शेतकरी मित्रांनो, तर निश्चितच मी देखील आपल्याला विनंती करणार आहे की आपण जे जैविक खतं वापरतो त्यामध्ये विशेष करून रायझोमिका फार चांगल्या प्रकारची एक उत्पादन क्षमता असलेली उच्च दर्जाची लॅबोरेटरी पाचोरा येथे Nirmal Seeds प्रायव्हेट लिमिटेडनी सुरू केलेली आहे आणि फार चांगला उपयोग त्यामधनं हा जो मायकोरायझा की ज्याला रायझोमिका म्हणून उपलब्ध आहे त्याचा वापर केला तर आपल्याला हे सगळ्या प्रकारची खतांची उपलब्धता हे रायझोमिका आपल्याला करून देतं.